हे गीत कोणाचं आहे, काही कल्पना? कोणी लिहिलेलं? गीतकार कोण आहेत? शब्दांवरून काय वाटतं? रंगास या स्वरांनी? नाही. मंगेश पडगावकर. तुम्हाला सहसा मिळणार नाही कविता, आम्ही ती शोधून काढली त्यांच्या एका काव्यसंग्रहातून. पुढचा थोडा अजून एक प्रश्न आहे की याचे संगीतकार आठवत आहेत का? संगीत कोणी दिलं या गाण्याला? अचूक ओळखलं तर आज माझ्यातर्फे डिनर. नाही नाही नाही, लीक झालाय पेपर तिकडे, तिकडे नाही. नाही. वा, म्हणजे चालीवरून तुम्हाला तसं वाटलं खळ्यांची चाल असू शकते. वा, लीक होता पेपरात, काय अर्थ नाही. एनिवे, या गीताला चाल लावली आहे शिरीष पटवर्धन यांनी. तर आपण शिरीषलाच विचारूया की चाल लावणं प्रकरण काय असतं आणि नक्की चाल कशी काय सुचते आणि काय या चालीच्या मागे. म्हणजे चाल ठीक आहे, आपण एक मुखडा आहे, आतला कडवं आहे, चाल लावली, मध्ये संगीत असतं बरंचसं, त्याचं काय असतं, कसं काय सुचतं? हे सगळे दैवी प्रकार वाटतात आम्हाला. तर शिरीष मात्र आमच्यातलाच आहे, त्याला कसं काय सुचतं आणि काय गमती जमती असेल जरा सांग.
हॅलो, काय नाही, बसतो जरा. IITतल्या दिवसांमध्ये असं काहीतरी असतंच तुमच्या डोक्यावरती की कोणतरी मोठं कोणतरी येऊन जातं, कोणतरी मोठं येऊन जातं. सुरेश भट IITत आले होते आणि त्यांचा कार्यक्रम झाला होता आणि त्यांच्या गझला आणि हे अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी केला. आमच्या मनावरती एवढा इम्पॅक्ट त्याचा झाला की आम्ही म्हटलं यायला आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. मग आमचे वाङ्मय मंडळ जे होतं, मराठी वाङ्मय मंडळ, त्यांनी ठरवलं की आपण एक गझलांचा कार्यक्रम करू, मराठी गझलांचा. आणि नाव काय, म्हणजे त्यावेळेला जरा जाऊ दे आपली, म्हणजे आमची वयं तशी होती, त्यामुळे सगळी सॅड गाणी आवडायची, दुःखी गाणी आवडायची, हे सगळं आवडायचं. नाव त्याचं कैफियत. आणि त्याच्यामध्ये मराठी गाणी होती, म्हणजे प्रचलित गाणी होती आणि नवीन काही गाणी आम्ही घेतली होती. त्याच्यातल्या 5-6 गाण्यांना मी चाली लावल्या होत्या. त्यातलं हे एक गाणं आणि 4 गाणी त्यातली जी होती ती अगदी रडी गाणी आहेत. आणि हेच गाणं जरा चांगलं होतं म्हणून म्हटलं आता हेच गाऊ आपण. <laughs> काय नाही, इम्पॅक्ट त्यावेळेला फक्त वय आपलं वेगळं असतं, क्रिएटिव्ह असतं आणि चाल अशी सुचते वगैरे मलाही ते सांगता येत नाही खरं म्हणजे, कसं काय होतं आणि काय होतं वगैरे माहीत नाही. पण अजून एक प्रश्न, आत्ता जे मी वाजवलं त्याच्यामधला दुसरा जो भाग होता, दुसऱ्या कडव्याच्या आधीचं जे म्युझिक होतं ते काय होतं? करेक्ट. म्हणजे चौर्यकर्म मी पण केलं. <laughs> मला असं लक्षात आलं की काहीतरी दुसरं वेस्टर्न म्युझिक याच्यात घातलं नाही ना तर त्याला काही मजा येत नाही, म्हणून तेही एक प्रयत्न करून बघितला, प्रयोग करून बघितला. होपफुली तुम्हाला आवडला असेल. Thank you.
वा शिरीष, खूप खूप छान, अभिनंदन, धन्यवाद. पुढच्या गाण्याकडे वळूया. गदिमांचे शब्द आहेत, बाबूजींचं संगीत आहे आणि मूळ गायक आहेत बाबूजी आणि आशाताई. तर मी बोलवतो अचला आणि मनोजला, अचला दाणाईत आणि मनोज आपटे. जगाच्या पाठीवर, तर तुम्ही गाणं ओळखलं असेल. अप्रतिम, अतिशय गोड आणि याच्यात हार्मोनियमचा वापर अतिशय सुंदर केलेला आहे. आता शिरीषचा आपण अजून एक कला बघूया.
हॅलो. नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम.
विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम. कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. कुणी म्हणे ही असेल चोरी, कुणा वाटते असे उधारी. जन्मभरीच्या श्वासा इतुके मोजियले हरिनाम, मोजियले हरिनाम. विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम. बाळगुराखी यमुनेवरचा, गुलाम काळा संता घरचा, बाळ गुराखी यमुनेवरचा, गुलाम काळा संता घरचा, हाच तुक्याचा विठ्ठल आणि दासाचा श्रीराम, दासाचा श्रीराम. विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम. जितके मालक तितके नावे,
जितके मालक
तितके नावे, हृदयी तितके आची गावे. जितके मालक तितके नावे, हृदयी तितके आची गावे. कुणी न ओळखी तरीही आला दीननाथना, दीननाथना. विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम बाई मी विकत घेतला श्याम.
धन्यवाद.